Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
परिषद शाळेतील विद्यार्थी मूलभूत हक्कांपासून वंचित, शिक्षण विभागाचे दुर्लक्ष. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुसुर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील प्रत्येक वंचित घटकापर्यंत शिक्षणाची गंगा पोहोचावी यासाठी भारत सरकारने सर्व शिक्षा अभियान मोहीम सुरू केली. पण तालुक्याच्या ठिकाणापासून पस्तीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या व जवळपास तीनशे पाच पेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षण घेत असलेल्या कुसूर येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतच स्वच्छतागृह उपलब्ध नसल्याने लहान विद्यार्थ्यासह विद्यार्थिनींना त्यांच्या मूलभूत हक्कांपासून वंचित ठेवले जात आहे. समाजातील प्रत्येक वंचित घटकापर्यंत शिक्षणाची गंगा पोहोचावी यासाठी भारत सरकारने सर्व शिक्षा अभियान मोहीम सुरू केली. पण भीमा नदी तीरावर वसलेल्या कुसुर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत जवळपास तीनशे पाच पेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षण घेत असलेल्या येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतच स्वच्छतागृह उपलब्ध नसल्याने लहान विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना त्यांच्या मूलभूत हक्कांपासून वंचित ठेवले जात आहे. या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये इयत्ता पहिली ते सातवी पर्यंत असे एकूण तीनशे पाच विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जवळपास तीनशे पाच पेक्षा जास्त असून सर्वसामान्य कुटुंबातील लहान मुलांना शाळेत स्वच्छतागृह उपलब्ध नसल्याने ग्रामपंचायत प्रशासनासह सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भोंगळ कारभारामुळे त्यांना मूलभूत हक्कांपासून वंचित राहावे लागत आहे. शाळेच्या इमारतीसाठीही शासनाने भरगच्च निधी खर्च केला आहे. शाळेत अकरा वर्ग खोल्या आहेत. त्यापैकी एक मुख्याध्यापक कक्ष, एक डिजिटल रूम आणि सात वर्ग खोल्यांमध्ये किमान तीनशे पाच विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या सर्व विद्यार्थ्यांना दैनंदिन वापरासाठी स्वच्छतागृह उपलब्ध नसल्याने मुलींना शाळेच्या जुन्या पडक्या इमारतीमध्ये तर मुलांना पोषण आहाराच्या शेड शेजारीच उघड्यावर लघुशंकेसाठी जावे लागत असेल तर शौचालयास जायचे कुठे असा प्रश्न उपस्थित होतो. मागील मार्च महिन्यात शौचालय आणि मुताऱ्यांचे बांधकाम पाडण्यात आले. नवीन शौचालय बांधकाम करण्यासाठी सदरचा शौचालय ग्रामपंचायतीने बांधकाम करण्यासाठी ठेकेदारास दिली, पण शौचालय आजही त्याचीच साक्ष देत असल्याचे ग्रामस्थांमध्ये दबक्या आवाजात बोलले जात आहे. जर सार्वजनिक मालमत्तेचे असेच नुकसान होणार असेल तर शासनाकडून त्यावर वारंवार करण्यात येणारा खर्च हा ठेकेदारांसाठीच्या फायद्याचाच म्हणावा का, असा सवाल पालक व्यक्त करत आहेत. दरवर्षी स्वतंत्र दिनी, प्रजासत्ताक दिनी जे विद्यार्थी प्रभात फेरी काढून देशभक्तीपर गौरव गीते गाऊन समस्त नागरिकांना देशाप्रती अभिमान बाळगण्यास स्फूर्ती देतात, शाळेत प्रवेशोत्सव निमित्ताने विद्यार्थ्यांना गुलाबाची फुले देऊन स्वागत केले जाते, आदरातिथ्य केलं जातं, अशाच चिमुकल्यांना शौचालय आणि मुतारी सुविधेसारख्या मूलभूत हक्कांपासून वंचित ठेवण्याचे पाप प्रशासनाकडून केले जात आहे. जर शासकीय शिक्षण व्यवस्थेमध्ये शासनाच्या अधिपत्याखाली असणाऱ्या जिल्हा परिषद शाळांमध्ये अशीच अवस्था राहिली तर खाजगी शिक्षण संस्थांचे पेव माजणारच, खाजगी शिक्षण संस्था उत्तरोत्तर प्रगती करत राहणारच, असे मत नागरिक व्यक्त करत आहेत.
जिल्हा परिषद शाळेमध्ये चारशे ते चारशे पन्नास विद्यार्थी विद्यार्थिनी असून या शाळेमध्ये एकशे पन्नास मुली आहेत. मागील डिसेंबरपासून आज तागायत या मुलीकरिता सार्वजनिक शौचालय आणि मुतारी नसल्या कारणामुळं या मुली दिवसभर लघवी विना तटस्थ राहतात. त्याच्यामुळे या मुलीवरती अनेक परिणाम होत आहेत. त्याचप्रमाणे या शाळेमध्ये तीन शिक्षक आहेत, यांना सुद्धा या ठिकाणी मुतारी आणि शौचालयाची व्यवस्था नसल्या कारणामुळं विद्यार्थ्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात शारीरिक आणि मानसिक या विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागत आहे. या संदर्भात शिक्षकांना बोलून सुद्धा या ठिकाणी आज तागायत शौचालय आणि मुतारीची देखील सोय झालेली नाही. या संदर्भात मानवी गट विकास अधिकारी यांना भ्रमणध्वनीवरून सांगितले असता त्यांनी सुद्धा त्यांच्याकडून देखील या.